जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा चिपळूण तालुका काँग्रेसकडून तीव्र निषेध करण्यात आला असून सरकारने याविरोधात जशास तसे उत्तर देऊन दहशतवाद्यांवर कडक कारवाई करावी या मागणीचे निवेदन काँग्रेसच्या वतीने प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांना देण्यात आले आहे. 22 एप्रिल रोजी काश्मीर पहलगाम येथे विविध भागातून पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करून 26 निष्पाप पर्यटकांची हत्या केली गेली. यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. भारताच्या सार्वभौमत्वावरील या भ्याड हल्ल्याचा चिपळूणातही पडसाद उमटले आहेत. या पार्श्वभूमीवर चिपळूण तालुका काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लियाकत शाह, सेवादल जिल्हाध्यक्ष तुळशीराम पवार, माजी नगरसेवक कबीर कादरी, शहराध्यक्ष संतोष सावंत देसाई, तालुका उपाध्यक्ष सुबोध सावंत देसाई, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र भुरण, दादा आखाडे, सुनील खेडेकर, नंदकुमार कामत, महिला तालुका अध्यक्षा निर्मला जाधव, शहराध्यक्ष विना जावकर, माजी नगरसेवका सफा गोठे आदी उपस्थित होते.